असं वर्णन आलेलं आहे की जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला निर्णय शक्ती नसेल, निर्णय शक्ती म्हणजे आपल्याला आता काय करायचं आहे हे जर आपल्या लक्षात येत नसेल, जसं आपल्या जीवनातल्या काही गोष्टी आपण दुसऱ्यांना विचारतो की मला एक व्यापार, मला एक व्यवसाय करायचा आहे, परंतु मी कोणता व्यवसाय करू, आपण दुसऱ्यांना का विचारतो? कारण आपल्या स्वतःमध्ये निर्णय शक्ती नाही. म्हणजे काही निर्णय आपण दुसऱ्यांच्या हातामध्ये देतो आणि असा निर्णय शक्तीचा जर अभाव असेल किंवा आपण घेतलेले निर्णय जर चुकत असतील किंवा निर्णय घेतल्यानंतर आपली दिशा ही चुकीच्या मार्गाने जात असेल तर समजून घ्या की आपल्या जीवनामध्ये निर्णय शक्तीचा अभाव आहे. बऱ्याच वेळेस मनुष्य योग्य काय आणि अयोग्य काय याचा निर्णय करू शकत नाही साध्या गोष्टींमध्येही, की कोणत्या वेळेस मी कोणतं काम केल्यानंतर माझे काम लवकरात लवकर संपून मला वेळ कुठे देता येईल, ही सुद्धा साधी निर्णय शक्ती आपल्याला घेता येत नाही. एकदा घटना अशी घडली, एका शेतकऱ्याकडे एक म्हैस होती. त्या म्हशीचे शिंग असे होते. कसे बघताय ना माझ्याकडे? तो व्यक्ती रोज त्या म्हशीकडे बघून विचार करायचा की म्हशीचे शिंग असे आहेत, त्याच्यामध्ये माझी मान जाईल का आणि जर गेली तर बाहेर निघेल का? आता असा विचार करायची काही गरज? 6 महिने हा विचार करत होता आणि 6 महिन्यानंतर त्याने एक दिवस म्हशीला पाणी पाजण्यासाठी हौदाजवळ नेलं आणि विचार केला की चला आज आपण प्रात्यक्षिक करून बघूया. म्हणून जसा तो म्हशीच्या जवळ गेला आणि त्याने मान टाकली म्हशीच्या शिंगामध्ये, जशी मान घातली, मुख म्हशीच्या शिंगामध्ये घातलं, म्हशीने चमत्कार. आणि जसा जोरात लांब फेकला गेला, मोठ्याने ओरडायला लागला, रडायला लागला. आजूबाजूचे लोक पळत आले. अहो रामभाऊ काय झालं? इथले नाही हं रामभाऊ. रामभाऊ काय झालं, काय झालं? म्हटले काहीच नाही, म्हशीच्या शिंगामध्ये सहज तोंड टाकून बघितलं, विचार केला की मध्ये जाईल का आणि गेलं तर बाहेर निघेल. लोक म्हणायला लागले अहो काही विचार तर करायचा. म्हटले 6 महिन्यापासून हाच विचार करत होतो.
म्हणजे निर्णय चुकीच्या पद्धतीने विचार केला जातो आणि चुकीचे निर्णय घेतले जातात साध्या साध्या गोष्टींमध्ये सुद्धा. अशी निर्णय शक्ती जर मनुष्यामध्ये नसेल तर अशी निर्णय शक्ती नसल्यानंतर मनुष्याने काय केलं पाहिजे? म्हणतात की निर्णय शक्ती जर नसेल तर देवी सरस्वतीची आराधना केली पाहिजे. जर मनुष्याने देवी सरस्वतीची आराधना केली, उपासना केली तर त्याच्या बुद्धीमध्ये निर्णय घेण्याची ताकद निर्माण होते. मग देवी सरस्वतीच्या मंत्राचा जप करायचा आहे. देवी सरस्वतीचा मंत्र या ठिकाणी सांगितलेला आहे वेदव्यासजी महाराजांनी. श्रीम ह्रीम सरस्वत्यै स्वाहा. हा जर सारस्वत मंत्राचा जर जप केला तर या सारस्वत मंत्राचा जप केल्यानंतर एखाद्या विद्यार्थ्याला जर विद्याभ्यास ग्रहण केल्यानंतरही जर लक्षात राहत नसेल, शाळेमध्ये शिकवलेलं लक्षात राहत नसेल, अभ्यास केल्यानंतरही पुन्हा पुन्हा पठन पाठन केल्यानंतरही त्याच्या लक्षात जर राहत नसेल तर त्याने या सारस्वत मंत्राचा जप करायचा आहे. जो या सारस्वत मंत्राचा जप करतो त्याला देवी सरस्वती प्रसन्न होऊन त्याच्या बुद्धीमध्ये ज्ञानशक्ती प्रदान करत असते. आणि हा सारस्वत मंत्र सिद्ध केव्हा होतो? म्हणतात 4 लाख मंत्र जाप केल्यानंतर हा सारस्वत मंत्र सिद्ध होत असतो. वेदव्यासजी महाराजांनी सांगितलेलं आहे, चतुर्लक्ष जपे नैव मंत्र सिद्धो भवे नृणाम. चतुर्लक्ष जपे नित्यम म्हणजे 4 लक्ष जर या सारस्वत मंत्राचा जप केला तर तो सिद्ध होत असतो आणि फल चमत्कार त्या ठिकाणी दाखवायला सुरुवात करत असतो. असे अनेक मंत्र सांगण्यात आलेले आहेत की ज्या मंत्राचा जप केल्यानंतर मनुष्याला बुद्धीची प्राप्ती होत असते. ही सरस्वती कशी आहे? म्हणतात जय जगदीश्वरी मात सरस्वती शरणागत प्रति पालन. जय जगदीश्वरी मात सरस्वती शरणागत प्रति पालनहारी.
जय जगदीश्वरी
सरस्वती शरणागत प्रतिपालनहारी. जय जगदीश्वरी मात सरस्वती.
श्वेत बदन कमलासन सुंदर, श्वेत बदन कमलासन
सुंदर,
संग सखी शुभ हंस सवारी, संग सखी शुभ हंस सवारी. जय जगदीश्वरी मात सरस्वती, शरणागत प्रतिपालनहारी. ब्रह्मानंद में दास तुम्हारो,
ब्रह्मानंद में दास तुम्हारो,
दर्शन पर ब्रह्म दुलारी,
दर्शन पर ब्रह्म दुलारी.
जय जगदीश्वरी मात सरस्वती, शरणागत प्रतिपालनहारी.
जय जगदीश्वरी मात सरस्वती, शरणागत पालनहारी.
प्रतिपालनहारी. जय जगदीश्वरी मात सरस्वती,
शरणागत
प्रतिपालनहारी.